पूस धरणात वाहून गेलेल्या गाजीपूर येथील युवकाचा भोजलाजवळ आढळला मृतदेह. दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी पुसद तालुक्यातील गाजीपूर येथील आदिनाथ मुळे, वय अंदाजे 20 वर्ष, हा पूस धरण प्रकल्पात वाहून गेला होता. सुमारे 4 दिवसापासून त्याची सर्वत्र शोध मोहीम सुरू होती. जिल्हा बचाव पथक, अग्निशमन दल यांचेमार्फत दिवसरात्र आदिनाथ मुळे याचा शोध घेतला जात होता. अखेर आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी आदिनाथ याचा मृतदेह पूस धरणातून वाहून भोजलाजवळील शेलू येथे झुडपामध्ये अडकून कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. जिल्हा बचाव पथक व पुसद अग्निशमन दलाच्या संयुक्त कारवाईने सर्च ऑपरेशन राबविण्यात आले होते. त्यामध्ये 4 दिवसाचे अथक परिश्रम घेत आज रोजी बॉडी काढण्यात आली. यामध्ये पुसद अग्निशमन दलातर्फे वाहन चालक रमेश नेटके, रवी नेटके, Mohan Rathod, fireman Shaikh Sattar, fireman Rajesh Shekhapure, fireman Abhishek Awtade, fireman Yogesh Nemade, fireman Tushar Barmate, fireman Akshay Sawale, fireman Vikas Chavan, fireman Ajay Lokhande व संपूर्ण टीम यांनी अथक परिश्रम घेतले.